लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
7 टप्पे 43 दिवस चाललेल्या 18व्या लोकसभा निवडणुकीची आज मतमोजणी सुरू झालेली आहे. या निवडणुकीत कोण विजयी होणार, कोणाला किती जागा मिळणार, कोण किंग मेकर ठरणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. सर्वाधिक चुरशीच्या लढती झालेल्या महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सकाळी 8 वाजेला मतमोजणीला सुरुवात झालेली असून 11 वाजेपासून देशभरातील कल हाती येऊ लागतील. सायंकाळपर्यंत संपूर्ण निकाल जाहीर होईल. एकूण 96.88 कोटी मतदारांपैकी यावेळी 64.2 कोटी मतदारांनी मतदान करून जागतिक विक्रम केलेला आहे. दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघाच्या आकडेवारीचे अपडेट पाहत राहा फक्त नाशिक न्यूजवर. Bureau report, Nashik news, Nashik.